बहुजन समाजाला आपल्या अधिकारांची जाणीव नसल्यानेच मागासलेला आहे, असं प्रतिपादन वंचितचे उमेदवार संतोषकुमार इंगळे यांनी केलं.
बहुजन समाजाला स्वतःच्या अधिकारांची जाणीव नसल्यानंच आज देशातील बहुजन समाज राजकीय, सामाजिक आणि आर्थिक मागासलेला असून बहुजन समाजाला डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं मंत्र शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या उक्तीप्रमाणे आपल्या अधिकारांकरता झगडावं लागतंय. जोपर्यंत बहुजन समाजाला स्वतःच्या अधिकारांची जाणीव होत नाही तोपर्यंत बहुजन समाजाचं शोषण हे होतच राहणार असल्याचं प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीचे अक्कलकोट विधानसभेचे उमेदवार संतोष कुमार इंगळे यांनी प्रचारादरम्यान बोलताना केलं. बहुजन समाजाचा आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकास थांबला असून बहुजन समाज शासनाच्या अनेक सोयी सुविधांपासून वंचित राहिलाय. त्यामुळं सबंध बहुजन समाजाचं हित साधायचं असेल तर बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात वंचित बहुजन आघाडीला सत्तेत पाठवल्याशिवाय कोणताच पर्याय नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
आणि एकदा काय आपला माणूस निवडून गेला तर आपल्याला बोलण्यासाठी, सांगण्यासाठी ती जागा असते. आज आपण दुसऱ्याच्या दारात जाऊन थांबतोय, तो ऐकून घेत नाही. मग तो अधिकार आपल्याला आहे. आपला अधिकार आपण दुसऱ्याच्या हातात देतोय. आपल्या मतावर ते निवडून येणार आणि दुसऱ्या दिवशी परत आपण त्याच्या दारात जाऊन थांबणार, अरे बाबा माझं हे काम आहे, करशाल का? त्याने म्हणणार थांब जरा वेट, सांगतो तुला, बघतो. पण आपल्या घरातला माणूस आहे, हक्काचा माणूस आहे. तरुण मित्रांनो, तरुण बांधवांनो, तुम्हाला विनंती आहे की ही फार चांगली वेळ आलेली आहे, त्या वेळेचं सोनं करून घेऊया सर्वांनी मिळून. आणि आपल्या हक्काचा माणूस बाळासाहेबांनी माझ्यावर जो भरोसा ठेवून इथं मला जे पाठवलेलं आहे ते साध्य करण्यासाठी तुम्ही सर्वांची मदत घेऊन हा किल्ला आपण लढवूया.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीनं वंचितचे उमेदवार संतोषकुमार इंगळे यांच्या प्रचारार्थ अक्कलकोट तालुका मतदारसंघातील विविध ठिकाणी जाहीर सभा तथा कॉर्नर बैठकांचं नियोजनबद्ध पद्धतीनं आयोजन करण्यात येत असून वंचितच्या सभा आणि बैठकांना तालुक्यातून चांगला प्रतिसाद मिळत आहे.